आता मी आज तुम्हाला विचारणार आहे, तुम्हाला कोण व्हायचंय पुढं होऊन, मोठं शिक्षण घेऊन काय व्हायचंय तुम्हाला? मनस्वी, उत्तर देशील का मला तू?
हो.
चल ये बरं बाळा. तू काय ठरवले, काय व्हायचं ठरवले म्हणू तू?
IAS अधिकारी.
IAS अधिकारी व्हायचंय वय? वा वा, खूप छान बर का म्हणू.
आणि मी तुम्हाला सोन्याची अंगठी करणार आहे.
अयो, मला सोन्याची अंगठी?
हा.
का ग म्हणू मला सोन्याची अंगठी करणार?
तुम्ही मला छान शिकवलं त्यामुळे.
आयुष्यपत अगं म्हणू, या सोन्याच्या अंगठीपेक्षा तू IAS अधिकारी झाली का नाही, ती मला आहे ना अंगठीपेक्षा भारी गिफ्ट होणार आहे मोठं. हा, तू फक्त IAS अधिकारीच हो, माझ्याकडे तुला खूप खूप शुभेच्छा बाळा. तुला IAS अधिकारी झाल्यावर काय काम करायचंय ग, का व्हायचंय तुला IAS अधिकारी?
पहिल्यांदा मी ना शेतकऱ्यांसाठी करणार काम.
का ग म्हणू?
कारण ना माझे वडील पण ना शेतकरीच आहेत.
हा.
मग ना किती त्यांचे शेतात काम करण्यात हाल होतात ते मला माहिती आहे.
बर, शेतकऱ्यांसाठी तू वेगळ्या योजना आखणार नाही, थोडक्यात उपाययोजना काहीतरी करणार आहेस. अजून?
अजून अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी ना मी प्रयत्न करणार आहे. आणि त्यांचं चांगलं जीवन होईल त्यासाठी.
बर बर. बर बर, त्यासाठी तुला काय व्हायचंय?
IAS officer.
Very good, तुला खूप खूप शुभेच्छा बाळा माझ्याकडून. हा.
Thank you.